नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. प्राणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. ठीक आहे. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन, हा महापरिनिर्वाण दिन आपण एकोणसाठवा महापरिनिर्वाण दिन साजरा करत आहोत. सॉरी, एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन आपण साजरा करत आहोत. खऱ्या अर्थी महापरिनिर्वाहन याचा अर्थ असा आहे की बाबासाहेबांच्या ज्या कार्याला त्यांनी केलेल्या समता, स्वातंत्र्य आणि बंधुता, स्त्रीमुक्ती, जातीच्या दार मोडल्याच्या चौकटी, या सगळ्या विचारांना बाबासाहेबांच्या आपण महापरिनिर्वाण दिनी आपण स्मरण करतो आणि त्याचं वंदन करतो. खऱ्या अर्थी आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातील एक असे विचारवंत होते, त्यांनी इथल्या कामगार, शेतकरी, कष्टकरी, मजूर, स्त्रिया, त्याचबरोबर सामान्य जनतेला स्वातंत्र्य आणि समता आणि बंधुता या तीन मूल्याच्या आधारावरती भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांनी इथल्या लोकांना आपला अधिकार व्यक्त केलेला दिसतो. आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे तीस पासून एकोणीसशे बत्तीस पर्यंत तीन गोलमेज परिषदा ह्या आपल्याला ब्रिटनमध्ये झालेल्या दिसतात. आणि तिन्ही गोलमेज परिषदेला बाबासाहेब गेल्यानंतर त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली की इथे भारतामध्ये असणारं जे प्रतिनिधित्व आहे ते प्रतिनिधित्व सर्वसामान्य लोकांना मिळावं या अनुषंगाने काही टप्पे ह्या ब्रिटिशांसोबत त्यांनी व्यक्त केलेले आहेत. पुढे जाऊन ब्रिटिशांनी आपल्याला एक लक्षात आलेलं आहे, कामगार कायदा त्याच्यामध्ये रूपांतर केलेला दिसतो.
स्त्रियांच्या शिक्षणाबाबतचे टप्पे काही दिसत आहेत. स्त्रियांच्या शोषणाची दारं मोडण्याच्या काही टप्पे आपल्याला बाबासाहेबांच्या कार्यातून दिसतात. पुढे आपल्याला चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि काळाराम मंदिर प्रवेश हा सत्याग्रह याही टप्पे बाबासाहेबांच्या आपल्याला कार्यातून दिसतात. खऱ्या अर्थी बाबासाहेबांचं हे काम म्हणजे इथं असणाऱ्या शोषण व्यवस्थेला छेद देऊन समतामूलक समाज निर्माण व्हावा हा महत्त्वाचा मुद्दा बाबासाहेबांच्या कार्यातून आपल्याला दिसतो. पुढे आपल्याला भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून स्त्रियांना शिक्षणामध्ये, कामामध्ये आपल्याला तेहतीस टक्के आरक्षण हे आपल्याला भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून मिळतं. याचं कारण असं आहे, ज्या स्त्रियांचं प्रतिनिधित्व कामाच्या ठिकाणी नव्हतं, शिक्षणाच्या ठिकाणी नव्हतं, म्हणून त्यांना तेहतीस टक्के आरक्षण आपल्याला कामाच्या ठिकाणी आणि पुढे जाऊन आपल्याला शिक्षणाच्या ठिकाणी बघायला मिळालं. आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था या तिन्ही संस्थेमध्ये पन्नास टक्के महिलांना राजकीय आरक्षण दिलं गेलेलं आहे. हा एक टप्पा आपल्याला स्त्रियांच्या स्वातंत्र्यासाठी, स्त्रियांच्या कर्तृत्वासाठी आपल्याला बघायला मिळतो. पुढे जाऊन एकोणीसशे दोन हजार चौतीसला ज्यावेळेला भारताची पार्लमेंट निर्माण होईल त्यावेळेला त्या पार्लमेंटमध्ये तेहतीस टक्के महिलांचं सुद्धा आरक्षण सध्याचं सरकार आपल्याला करताना दिसेल. हा एक मुद्दा आपल्याला इथे अधोरेखित करावा लागेल. म्हणजे भारतीय राज्यघटना ही संसदीय लोकशाहीचा पुरस्कार करते, म्हणजेच भारतातल्या लोकांचं जे नागरिक आहेत भारतातले त्यांची कल्याणकारी राज्याची व्यवस्था आपल्याला भारतीय राज्यघटना निर्माण करते. आणि ही पाळेमुळे जी आहेत भारतीय राज्यघटनेची ती बाबासाहेबांच्या प्रेरणेतून, बाबासाहेबांच्या संकल्पनेतून निर्माण झालेली दिसतात. म्हणजेच आपल्याला भारतीय म्हणून आपल्याला सर्व अधिकार देण्याचं काम बाबासाहेब करताना दिसतात. म्हणून या सर्व कार्याला बाबासाहेबांचं आपण अभिवादन करूया आणि बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक होऊया आणि त्यांना आपण बाबासाहेबांच्या कर्तृत्वाला आणि कार्याला आपण सलाम करूया आणि इथेच थांबूया. Jay Bhim.